अलीकडेच सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला रामराम करून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आता काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. चपळगाव गटातील काँग्रेसचे प्रभावशाली नेते बसवराज बाणेगाव यांनी आज आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शंकर म्हेत्रे यांच्या उपस्थितीत बाणेगाव यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला. विशेष म्हणजे हा प्रवेश काँग्रेसच्या अक्कलकोटमधील जोरदार शक्ती प्रदर्शनाच्या काही तास आधीच झाला आहे. आज अक्कलकोटमध्ये खासदार प्रणिती शिंदे, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेसचा मोठा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर बाणेगाव यांच्या निर्णयामुळे काँग्रेसला स्थानिक राजकारणात मोठा धक्का बसला असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय घडामोड विशेष महत्त्वाची मानली जात आहे.